अरे कोणाचे आकडे एवढ गावातले गावातलेच आहेत चल बर तिथं गेल्यावर नाव सांग मला या आ, का एका कॅबला चुपसून टाकतो बघ अरे काय चाललंय का एवढा आकडा असतात का कुठं कोण कोणाचा आकडा येऊ सोमनाथ भगत सोमनाथ भगतचा अरे लाईट गेलो पाच मिनिटात फोन करतोय तो लाईट कधी येणार आणि इथं आकडे चाललाय का इकडे पक्कड बिकड दे हा इला सगळंच कट करून टाकतो यांचं आज आणि आहे ना कचाक्क कच आहे ना ते पुस्तक बी दे पहिलं ना दंड टाकून देतो यांच्या हजार हजार रुपये आणि कॅमेलाच गुंडाळून घेऊन जातो सगळ्या हे पकड पकड काय ठेवीतच नाही आता इथं बघ खुशाल ला यांनी ना थांबा थांबा काय चाललंय तुमचं आणि हे का तोडू राहिला आकडा का तोडू राहिला म्हणजे आकडा काय अधिकृत आहे का चोरून लाईटी वापरतो तुम्ही चोरून कुठे लायटी वापरली आम्ही

हिटर शेगडी आहे का शेगडी बी आहे मग तुम्ही लाईटिव्ह शेगडी चालवत आहे हिटर चालवत आहे या बघा अच्छा पटांगणात बोल लावून ठेवले तुम्ही दहा दहा बोल लावले तिकडे पोलेट्री बी काय तुमच्या मला काय माहिती नाही का हा पोलेट्री बी तुमचीच आहे ना ती पोलेट्रीला अजून कनेक्शन नाही घेतलं तुम्ही फुकट वापरता का सगळं बिल असं काही भरते कि मी फुकट वापरते आव तुम्ही घेतले फक्त घरगुती कनेक्शन आणि वापरताय पोलेट्री ती पिठाची गिरण आणि शेगडी बिगडी सगळं वापरताय तुम्ही एवढं तुम्हाला काय माहिती मी सगळं ह्याच्यावरच करते तुम्हाला तुम तुम एक सांगू तुम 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 का तुम्ही बिल भरताय हेच खोट आहे आकडा तुम्हाला बिलच नाही आतापर्यंत मला काय कळत नाही का आणि दुसरी गोष्ट घरगुती वापरताय बल लावल्यात बाहेर पोलेट्री आहे गिरणी आहे हिटर आहे शेगडी आहे आणि सगळं तुम्ही ह्याच्यावर चालवलंय अहो जगन कधी ट्रान्सफॉर्मर तुमचा काय तर पकड द्या इकडे चल

हा अहो चोरी झाली चोरी केलं तुमच्या कारवाई होणार नाही मग काय होणार बरं ऐक की ते कटना ना करू पण हे बघा सरकारी कामात अडथळा आणू नका तुम्ही केलं चुकीचं आहे का बरोबर मला सांगा बरं तुम्ही चुकी नाही आकडे टाकणं हा आणि मग कसं काय तुम्ही बरं तुमचं परत सावरून घ्याय दर किती पैसा लागतो त्या सगळ्याला पैसा लागतो म्हणजे मग तुम्हाला फुकट चालू आहे का सगळं फुकट चालून जमतंय का

अ काय सांगायचं आकडा आणि तोड तोडायला तर खुशाल हात बी धरते काय काय तुम्ही तुम्हाला सांगतो हे सगळं चुकीच थांबवा आणि पहिलं ऑफिस मध्ये येऊन दंड भरा आणि त्याच्यानंतर कोटेशन भरा म्हणजे तुम्हाला लिगली लाईट भेटेल थोडं द्या मला आता काय गुतडा करून ठेवलाय सगळ्या इथं वायरी बी ना आपल्याला अजिबात पटलं नाही

पण काय नाही मी आकडा तोडालोत नाही आकडे फिकड्याचा परत नाव घ्यायचं नाही अरे तू काय पक्का घेऊन आला म्हणजे वायरमॅन झाला का कुठे चे कपडे तुझे कुठे तुझी सरकारी गाडी त्या चित्ता गाडी तुला या राहण्यामध्ये चित्ता गाडी आव मला दहावे खांब होता लागते दिवसातून मी कपडे खराब होते बघून वाटतं का खांब तुझ्याने राहत असेल म्हणून कोणी वायरमॅन केला तुला कोण याडा हां कोणी येड माझ्या आईकडे माझ्याकडं इकडे आईकडे ते तसलं मला लोक सांगू बाबुजी त्यांच्याकडे काय प्रूफ पण नाहीये मी जव आले ना तो या माणसाने हात धरला होता हात धरला त्यांनीच तेन माझा हात धरला होता मी कशाला धरू तुमचा हात कसल धरू त्यांनी हात धरला म्हणजे केबल बिबल नाही सोडवायचा आजवर गैर मला म्हणल्या खम धरायचं का हात दरायचा उरून हात धरायचं काय गरज आहे इतके किन्नी अग त्यांनीच धरलं राव मी काय केलं पण नाही अशी बरी माणसं आहे तुमची वाटते का तुला तु लांबच्या बायकार हात टाकतो तू व्हाय कोणी पण व्हायरमेन केलय तुला नाही नाही रा साहेबाला फोन लोक तुझ्या व्हरे नाही फोन आता मी गेलोच बघतो मग काय करायचं बघ जा बघ जा बघ ना लय पुटापटा उभीत अग हल्ला कीच माझ्या पण निघायचं अग फोन करा बघू काय करतो वायर मला काय संबंध आहे हा अहो पण मी काय गिन्नी गोलात वायर मालचा आमच्या पुरींचा हातदाराचा काय संबंध आता अहो आकडा इथं म्हणून इथं आलो मी आकडं तोडाय नको बघ देऊ अजिबात नाही इथं पुरी वात्या पुरींचा हातदारला तुम्ही तुम्ही आमच्या केस करणार आहेत ना कुठे तुमची गाडी चाला तुम्ही आमच्या केस करणार आहेत ना हा करणार तुमच्यावर लगेच चला बघ तुमच्या होते का आमच्या होती चला लगेच आहो पण हा अहो पण नाही ना आवा नाही हा सुद्धा नाही करायचा अहो पद दाखवाची गाडी काय तुमची दाखवाची ती चावी चावी इकडे चावी कशाला लागते पण दाखवा ना काय करायची बाकीचा वाढवा करू नका पण फक्त चावी दाखवा चाललं काय तुमचं चाललं काय तुमचं म्हणजे गाडी तुला आज देतो ना हलूच देत नसतो हे बघा तुम्हाला माझ्या विश्वास या पोराला विचारा सगळं काय झालं पोरा काय बांधकडे चल आणि इकडे ती वहिची चल बघू इकडं तू काय वायर मागचं मागचा हिशी कुठे काय वायर मागचं माग आपण हा तुला काय करायचं रे सोबत फिरायची तुला काय पगार देतो काय हो हे नाथ पोटा निस्ता उभा राहायला गणपती बोलत आहे का आवाज तर येतो का त्याचा कमुक आहे कुणा ठोती बी चाललं इकडं माग सांग ना बाबा काय माझा काय संबंध नाही बघा आता हा चला बघा माझा काय संबंध नाही म्हणतो जाऊ दे बाबा जा ही शिपूट आणले माग आणि खरं वायर मला म्हणून मला गॅरंटी नाही यांच्या जवळ लायसन्स उद्या दिसताना ते पळून गेलो दिरो हा मग आता पण आता ती पळून गेला पण तुमची दाखवून जाईल आपण तुम्ही केवढा विषय केवढा वाढवलाय म्हणजे बायकांच्या आमच्या हात धरतो का तुला काय साधा विषय वाटतो नाही धरणार राहू मी केस होऊ शकते केस नाही याची लाईट बोर्ड साहेब आहे ना एक काम करा बाबा जाऊ दे मी तुमच्यावर काही कारवाई नाही करत काय नाही पन... म्हणून स्वतः ते तुमच्या आमच्यावर करायची गरज नाही आता तुमचं ही गाडी सुद्धा नाही भेटणार तुम्हाला आता शंभर टक्के नाही जाऊ दे बर का हे बघा मिटत घ्या जाऊ दे माझ्या नोकरीचा प्रश्न आहे पोटा पाण्यात कशा करता म्हणजे नाही हे बघा माझा बी पोटा पाण्याचा प्रश्न आहे बायका पोर आहे घरी माझ्या जाऊ द्या मुरुजन नाही करत मी तुमच्यावर काय कारवाई पण मला जाऊ दे बाबा माफी माग पहिले माझ्या बायकोची माफी धरला तू माफी माग माफी मागायला पण मी राहू खरंच काय केर त्यांना बायको चांगलं ओळखतो तिला बर बाबा चुकलं माझ जाऊ द्या सोडा इकडे चहा मला जाऊ दे द्या परत दिसू नको आवात सारखा तुझी नोकरी तर घालवणारच परत नाही बाबा येत तुमची हे घ्या तुमचं तुम्हाला